नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बरेच दिवस मी व्हिडिओ टाकला नव्हता, मला वेळ नव्हता. परंतु आता मी म्हणजे व्यस्त आहेच, नाही असं नाही, परंतु तुम्हाला एक महत्त्वाचा विषय सांगतो आहे. कारण बरेच लोक मला सांगतात की फसव्या लोकांना ओळखायचं कसं किंवा काय वगैरे असं. तर तुम्हाला जे स्थळं येतात, तुम्हाला म्हणजे मुलींची स्थळं पाठवतात, शक्यतो छान छान मुलींचे बायोडाटा पाठवतात किंवा काय, ते ओळखायचे कसे असं बरेच लोक मला प्रश्न करतात. ओळखायला फार सोपं असतं, फक्त आपण घाई करतो तिथे फसतो. घाई करायची नाही केव्हाही, अतिघाई संकटात नाही हे वाक्य माहिती आहे ना. मग त्याप्रमाणे आपण कुठेही सावध राहायचं, कुठलीही गोष्ट असू देत, सावध राहायचं. तर त्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे, आता बघा समजा मी लग्नाचं आहे तर समोर जी मुलगी आहे तिला ओळखायचं कसं, ती खरी आहे की खोटी आहे. तर मी काय करणार, मी मुळात ॲक्च्युअल कसं आहे की मुळात ती त्या मुलीचा जो फोटो आलेला असतो, म्हणजे ते जे फोटो पाठवतात, छान छान मुलींचे फोटो पाठवतात, एडिट करतात आणि फोटो पाठवतात. मग ते फोटो आपल्याला कळत नाही. तर आपल्याला वाटतं काय माहिती आहे की आपल्याला वाटतं की ही मुलगी खरी असणार आणि मग आपण त्यांना काही जे काय असेल रक्कम ती देऊन मोकळे होतो. मग आता विषय कसा आहे, ती पार्टी आहे ती खरी आहे की खोटी आहे. एक तर तुम्ही त्याचं आधार कार्ड घेऊ शकता. तर आधार कार्ड आता लोकं द्यायला घाबरतात, कारण त्याच्यामध्ये पण फ्रॉड चालले आहेत. मग त्यामध्ये काय करायचं की त्यांना सांगायचं समोरचे जे 2-3 अंक आहेत ते कट करा किंवा त्याच्यावर बोट ठेवा आणि फोटो मारून आम्हाला पाठवा. ही एक गोष्ट झाली. जो तुम्हाला फोटो पाठवलेला आहे तो त्यांना मॅच होतो आहे का बघायचं, हे एक झालं. दुसरी गोष्ट काय करायचं, त्यांना फोटो पाठवायला सांगितलं आपण, तो एक फोटो पाठवला आहे बरोबर. जर ते फ्रॉड असतील तर त्यांच्याजवळ अजून फोटो नसणार, साहजिक आहे. मग त्यांना सांगायचं अजून 2-3 फोटो पाठवा म्हणून सांगायचं. जर गरज आहे ते पाठवणार, गरज नाही तर ते नाही पाठवणार, कळलं ना. त्याच्यामुळे कसं ज्या व्यक्तीला गरज आहे तीच व्यक्ती लग्न करणार आहे, आणि जे फसवे आहेत ते लोकं घाबरणार, त्यांना कळणार की आपण आपलं भिंग फुटेल, मग ते लोकं तुमच्यापासून दूर होणार. ह्या दोन गोष्टी झाल्यात. तर याच्यामध्ये आता म्हणजे प्रत्येक वेळी आपण सावध राहायलाच पाहिजे हे लक्षात ठेवा. म्हणजे कसं तिथे पण आपण लगेच होकार द्यायचा नाही आहे. तर त्यांना काय सांगायचं की आम्ही तुम्हाला भेटायला येतो, ते पत्ता देणार नाही. जर ते खरे असतील तर पत्ता देणार आणि जर फ्रॉड असतील तर पत्ता देणार नाहीत, हे लक्षात घ्या. तिसरा विषय आहे हा. तर आता ते आपण कसं त्यांना सांगायचं काय, आम्ही जे काय आमचे नातेवाईक आहेत ते त्यांना घेऊन आम्ही तिथे येणार असं, तर ते घाबरणार. जर फ्रॉड असतील, चोराच्या मनात चांदणे, त्याप्रमाणे ते घाबरणार ते लोकं आणि मग ते लोकं पत्ता देणार नाहीत. ते म्हणणार तुमच्याकडे आम्ही येतो मुलगी घेऊन. एक विचार करा, कुठली मुलगी अशी येत नसते, कळलं ना? एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, मुलीचा बायोडाटा पटकन कोण शो करत नाहीत, हे एक लक्षात घ्या. ज्या मुलीचा बायोडाटा डायरेक्ट पटकन येतो आहे आपल्याला, पटकन येतो आहे, तर आपण ओळखायचं हे कुठेतरी गौडबंगाल आहे, हे चुकीचं आहे. जी मुलगी लग्नाची असते, खरीखुरी असते, ती मुलगी काय करते, आपला बायोडाटा घेते. म्हणजे जर मी लग्नाचा आहे तर माझा बायोडाटा ती मागून घेणार, कळलं ना असं. पण आपला बायोडाटा पाठवणार नाही, आपला बायोडाटा उशिरा पाठवणार ते, कळलं ना. मग हे लक्षात घ्या, घाई करू नका कुठे. घाई केला तर फसणार तुम्ही. मी असं म्हणत नाही की तुम्ही माझ्याकडे या, तुम्ही कुठेही जा, पण विषय कसा आहे, घाई करायची नाही कुठेही. कारण लग्न आहे, लग्न एकदाच करायचं आहे. आपलं कॅरेक्टर खराब करायचं आहे का? कॅरेक्टर खराब नाही करायचं आहे, कळलं ना. पैसा वाया घालवायचा आहे का? तुम्ही जी काय कमवला जमापुंजी ती सगळी एका फटक्यात निघून जाणार, एका एका वेळी ते घेऊन जाणार, तुमचं लाईफ बरबाद करून जाणार ते लोकं, कळलं ना. मग त्याच्यामुळे तेवढी काळजी घ्या. आणि माझे व्हिडिओ मुलं बघतात तसे मुली पण बघतात, असं काही नाही, त्या मुली पण समजून घेतील. जी कोण मुलगी असेल ना ती मुलगी पण समजून घेईल, कारण तिला पण कळतं की बाबा असे फ्रॉड होत आहेत म्हणून हे चाललं आहे. आणि हे सगळ्यांसाठी आहे, जनरल आहे ही गोष्ट. त्याच्यामुळे असं काय त्याच्यात वाईट वाटण्यासारखं काही नाही, हे लक्षात घ्यायला पाहिजे. एकमेकांची विचारपूस करणं ही कुठलीही वाईट गोष्ट नाही करत आपण, आपला अधिकार आहे तो. त्याच्यामुळे ते तसं काळजी घ्या आणि त्या समोरच्या पार्टीला भेटायला जा. आता भेटायला गेलात समजा, घर पण बघितला, सगळं बघितलं, सगळं काय झालं, परंतु एक विचार करा, आजकाल भाड्याने पण घरं भेटतात, कळलं ना. चौथा पॉईंट सांगतोय मी, आजकाल भाड्याने सुद्धा घरं भेटतात. म्हटल्यानंतर कसं, ते लोकं तिथे भाड्याने राहतील थोडे दिवस, तुम्हाला गंडवायचंच आहे तर ते थोडं भाड्याने राहतील, कळलं ना. मग ते किती वर्ष राहत आहेत हे बघा, तिथे किती वर्ष राहत आहेत ते बघा, त्यांचं कॅरेक्टर काय आहे ते बघा. जर त्यांचं घर स्वतःचं असेल तर काही इश्यूच नाही, कळलं ना. या गोष्टी बघा. आजकाल काय होतं, बरेच लोकं काय करतात की कुठल्या तरी चुकीच्या मुलीला दाखवतात.
खरा तरी खरा. खरा या सांगले तुमका.
जी मुलगी आहे ना आपल्याला होकार देते, ती मुलगी चुकीची पण असू शकते.
कळलं ना? म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल चुकीची म्हणजे कुठली ती, म्हणजे ती काही ठराविक भाडेकरारावर असते, असे पण मुली भेटतात. मग त्यामुळे कसं ती मुलगी नक्की किती गरजू आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. ते बघा. सगळ्या गोष्टी समजत असतात. हे सगळं असं नाही की बाबा गावडे मग ओळखायचं कसं, मग काय वगैरे, हे मला विचारण्यात काही हे नाही आहे, कारण मी प्रत्येकासाठी मी तेवढं लक्ष देऊ शकत नाही आणि मी मुळात आधी हे काम करत नाही. का करत नाही? कारण मी फसू शकतो, तुमची जबाबदारी मी घेऊ शकत नाही. कळलं ना? तर त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ टाकतो. मी कधी संकटात सापडणार नाही. उगाच कोणाच्या नुकसानीमध्ये माझा हिस्सा असू नये असं मला वाटतं. तर त्याच्यामुळे तेवढं लक्षात घ्या, मला सहकार्य करा. कारण मी हे बघा, मी एवढा व्हिडिओ टाकतो आहे, प्रत्येकाला जागं करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर त्याच्यामुळे सहकार्य करा, कारण माझे व्हिडिओ वायफळ नसतात. काल एकाने कोणती मला कमेंट दिली, फालतू मचमच करू नका. मी तो व्हिडिओ पुन्हा बघितला, मी बघितलं, म्हटलं कुठे फालतू आहे, सगळं कामाचं आहे आणि कुठेही टाईमपास केलेला नाही मी. केव्हा केव्हा शब्द सुचायला वेळ लागतो, नाही असं नाही, पण तिथे अजिबात वेळ लावला नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे, क्लिअर कट. कुठली फालतू मचमच केली आहे? म्हणजे याचा अर्थ काय, ती व्यक्ती माझ्यावर जळते, एवढं कळलं. ती व्यक्ती माझ्यावर जळत आहे. ती व्यक्ती एकतर ती मॅट्रोमनीवाली असणार, नाही तर त्यांचं जे कोण फेक लोकं असतात त्यापैकी एक असणार, त्यांचं नुकसान होतं आहे माझ्या व्हिडिओमुळे. पण ते लोकंसुद्धा मला फॉलो करतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही लोकांनी मला शेअर करणं गरजेचं आहे. माझे दुश्मनसुद्धा मला फॉलो करतायत. मी त्यांना सांगितलं जरी तुम्ही मला बघू नका, तरीसुद्धा ते मला बघणार. कारण काय, मी खूप गरजेचं आहे, लोकांच्या प्रत्येकाच्या गरजेचं आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की जी मुलगी आहे ती किती दिवस राहते भाडेकरारावर ते बघा, त्याचं कॅरेक्टर बघा. ते सांगणार अनाथ आश्रममधली मुलगी आहे म्हणून सांगणार, अनाथ मुलगी आहे, आई वडील नाही आहेत. अशी मुलगी करूच नका. अनाथ मुलगी केव्हाही पळून जाऊ शकते हो, तिचं घर नाही दार नाही, कळलं ना? अशी रस्त्यावरच्या मुलीबरोबर लग्न करू नका, अनाथ मुलीबरोबर लग्न करू नका. अनाथ मुलगी जर असेल तर लिगली तिची जबाबदारी घेणारा व्यक्ती कोण असेल, शासकीय अधिकारी, लिगली जबाबदारी घेणारा शासकीय अधिकारी घ्या, कारण तिचंच कॅरेक्टर सर्टिफिकेट घेतलं पाहिजे, कळलं ना? ते लिगली घ्या. का? कारण खूप धोके आहेत, भरपूर धोके आहेत. मग अशी जर काळजी घेतलात, भरपूर काही या गोष्टी आहेत. आणि तुम्ही व्हिडिओतून मला सुचवा अजून काही गोष्टी करता येतील का किंवा काय, कारण मी परमेश्वर नाही, मला काही गोष्टी कळत पण नाहीत. त्यामुळे तुम्ही खालती कमेंट द्या की असं पण आपण करू शकतो, म्हणजे लोकांना कळेल, लोकं जागे होतील. बरेच लोकं फसत आहेत ना, तर ते जागे होतील आणि त्यासाठी आपण हा प्रयत्न करतो आहे. तर तुम्ही लोकांनीसुद्धा कमेंट करून सांगा की असं असं चेक करू शकतो, फ्रॉड व्यक्तींना असं चेक करू शकतो, हे तुम्ही कमेंटमधून सांगू शकता. कारण मी जे काम करतो आहे ते लोकांना जागं करण्याचं काम करतो आहे, लोकं फसू नयेत म्हणून काम करतो आहे. आणि मी लग्न जुळवत नाही हे लक्षात घ्या, प्रत्येकाने लक्षात घ्या. मी कुठल्याही मुलींचे फोन नंबर शेअर करत नाही, कळलं? ज्या मुली जाहिराती देतात त्यांचे नंबर मी जाहिरातीमधून दाखवू शकतो, पण जाहिराती मी मुलींच्या घेत नाही, शक्यतो नाहीच घेत मी. फार किरकोळ मुलींनी जाहिराती दिलेल्या आहेत, पण मी शक्यतो मुलींच्या जाहिराती घेत नाही, मुलांच्या घेतो. मी पैशासाठी बसलो नाही आहे, पैसा मला पाहिजे नाही असं नाही, पण पैसा लुटून कमवणे हा माझा उद्देश नाही. त्यामुळे कसं की मुलांच्या जाहिराती घेतो. जर मुलांची आर्थिक परिस्थिती उत्तम असेल तर त्यांनी जाहिरात द्यायची आहे, जर परिस्थिती नसेल तर लग्नाच्या भानगडीत त्यांनी पडू नये, कारण जाहिरात फी फार कमी आहे. मी जाहिरात 2000 रुपये घेतो आहे, 2000 रुपये नथिंग आहेत. कारण जर तुम्ही कुठल्या मॅट्रोमोनीमध्ये गेलात तर पैसा जास्त लागणार आणि तिथे पैसा लागणार तो त्याचं काम होणार याची गॅरंटी नाही आहे. मग त्याच्यामुळे माझी फी अत्यंत कमी आहे आणि मी ही फी म्हणू शकत नाही, हे जाहिरातचा विषय आहे. ते मी जाहिरातीसाठी पैसे घेतो, मी लग्न जमवत नाही, पुन्हा सांगितलं, कळलं? तर त्यामुळे जे कोण आहेत जे माझे व्हिडिओ ऐकतात, पूर्ण ऐकतात, त्यांना कळेल. नाही तर बरेच लोकं असं असतात की त्यांना कळत नाही, ते अर्धवट व्हिडिओ ऐकतात आणि नंबर घेतात आणि डायरेक्ट कॉल लावतात. तर तसं करू नका, प्रत्येक व्हिडिओ पूर्ण बघा. खूप किमती व्हिडिओ टाकतो आहे मी, तर पूर्ण बघा आणि ते शेअर करा. का शेअर करा? तुमचे जे मित्र आहेत किंवा तुमची भावंडं आहेत किंवा तुमचे जे कोण सगळे सोयरे आहेत ते कुठे फसू नयेत. तुम्ही त्यांच्यावर प्रेम करता की नाही, मग ते फसू नयेत यासाठी तुम्ही शेअर करा, कळलं? आणि जर माझ्यासारखं कोणाला काम करायचं असेल तर करू शकता तुम्ही, तुम्ही स्वतःचं चॅनल करून करू शकता. कारण काय काय मी एकटा पुरणार नाही. महाराष्ट्रात प्रचंड लोकसंख्या आहे, सगळ्यांची लग्न आपल्याला जुळवायची आहेत आणि ती प्रामाणिकपणे जुळवायची आहे. त्यामुळे मी एकटा मेहनत घेऊन उपयोग नाही, तुम्ही इतरांनी पण असं काहीतरी चालू करा, सगळ्यांनी चांगल्या उद्देशाने चालू करा, खूप लोकांचं कामं होणार आहेत. पण लुटीचे धंदे नको, कोणाचं नुकसान करू नका, कारण ते बिचाऱ्याने आयुष्यभराची जमापुंजी जमवलेली असणार, त्या बिचाऱ्या मुलीला कर्ज काढून सजवणार, तो कर्जबाजारी होणार, कळलं ना? आणि कॅरेक्टर पण बाद होणार त्याचं, डाग लावून जाणार ती पोरगी. मग हे काम करू नका. तर त्यामुळे कसं जे कोण असं करतायत त्यांना विरोध करा, कळलं ना? नमस्कार, thank you.